मस्त पोर्च आहे, बंगई आहे मस्त. इथं बसून तुम्ही मस्त निवांत चहा पिऊ शकता. हे पोर्च आहे, पोर्चची स्टाईल लावली आहे. याच्यानंतर जिना आहे.
इथं व्यायाम करू शकता, धावू शकता.
जिना आहे. याच्या वरून जाऊ शकता तिकडे. मोकळं घर आहे मस्त बिनधास्त. किचन या.
किचन आहे. आता तुम्हाला सर्वात आधी दाखवतो हॉल आमचा.
या हले. हा आहे आमच्या घरातला हॉल मोठा, हा बघू शकता. याच्यानंतर
किती बाय किती स्क्वेअरचा आहे सांगा.
ते आता ते नंतर सांगा, पण तुम्ही घर पहा. किंमत आता जो कोणी घेणार इच्छुक असेल नंतर किंमत सांगतो. तुम्ही घर पहा. हॉल आहे.
हॉल किती आहे, कितीचा आहे तर ते तर सांगा.
हॉल आहे 24 बाय 12चा हॉल आहे. 24 बाय 12चा हॉल.
इथून तर तिथपर्यंत हॉल आहे. एक साईडनं मस्तपैकी सोफा राहते आणि तो पण एल साईजचा महाराजा. तसा आता माझ्या सोफ्याचं कुशन व्हायचं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं दिसून राहिलं. तर आणि इकडे आहे दिवाण, आपली TV, आपला टेबल, हे असं आहे. आणि इकडे आहे, हे आहे माझं किचन.
हे आमचं चिकन आहे. आमचं चिकन म्हणजे किचन आहे आमचं. किचन पॉश आहे.
हे आमचं किचन आहे. इथे मस्तपैकी रॅक काढली आहे. इथे छोटे मोठे डबे ठेवता येते, इथे मोठे डबे ठेवता येते.
हे दाखव.
हाय देवरा. हां, आणि एल साईजचा जसा पाहिजे तुम्हाला तसाच एल साईजचा गॅसवटा आहे हे पूर्ण. आणि इथं मस्तपैकी मोठी खिडकी आहे. हे खिडकी आहे, मस्तपैकी हवा येते.
एक विंडो आहे. इकडून मस्त, इकडून पण भुरभुर हवा लागते, इकडून झुरझुर हवा लागते मस्त.
इथं आहे बेसिंग. इथं आहे आपलं भांड्याचं बेसिंग. आपले खरकटे भांडे लेकरं जेवते ते धरते आणि देते टाकून. आणि इकडे आहे किचनचा दरवाजा. म्हणजे आपल्याला समोर हॉलमध्ये जरी पाहुणे बसून असले आणि पाहुणे जर आले ना, आपल्याला जर तिथून न जाता इकडून जाता येते.